Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
पतीला दीर्घायुष्य लाभू दे, जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी मनोभावे प्रार्थना करत बेळगाव तालुक्यात वटवृक्षाचे पूजन करून शुक्रवारी वटपौर्णिमा भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. वटपौर्णिमेनिमित्त पारंपरिक पद्धतीने साड्या नेसून तरुण, प्रौढ अशा सर्व वयोगटातील सुहासिनी महिला आनंदाने वटवृक्षाची पूजा करताना दिसून आल्या. ज्येष्ठ शुद्ध चतुर्दशी पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा साजरी करण्याचा शास्त्रीय संदेशही आहे. वटवृक्ष हा भरपूर प्राणवायू देणारा वृक्ष आहे, त्यामुळे त्याच्या सान्निध्यात राहा, झाडे लावा आणि झाडे जगवा हा संदेश देण्यासाठी या व्रताला धार्मिक रूप देऊन त्याचे आचरण केले जाते. हिंदू धर्मात महिलांच्या दृष्टीने वटपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. याच दिवशी सावित्रीने आपला पती सत्यवानाचा प्राण यमदेवतेकडून परत मिळवला अशी कथा आहे. वटपौर्णिमेनिमित्त पतीचे आरोग्य व स्वास्थ्यासाठी प्रार्थना करून पूजन करण्यात येते. दरम्यान बेळगाव तालुक्याच्या sulga हिंडलगा गावातही वटपौर्णिमेचा उत्साह दिसून आला. हळदी कुंकू, आंबा, जांभूळ, सफरचंद, केळी, फणस आदी 5 फळे असलेले तबक घेऊन गावातील महिला वडाचे पूजन करण्यासाठी जाताना पाहायला मिळाल्या. हळदी कुंकू फळे वाहून सुहासिनींनी मनोभावे वटवृक्षाची पूजा केली. तसेच वडाच्या झाडाला सुती धागा बांधून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली.
कथा सावित्रीची गायकावी, कथा सावित्रीची गायकावी, मन पावन व्हावी. अशी एका सतीची थोर पुण्याई, सतीची पुण्याई. कथा सावित्रीची ऐकावी.
मी तुझा साजणा ग, मी तुझी साजणी, मी चांद पुनवाचा, मी तुझी चांदणी.
ते बरोबर ते झाडांना सोडत आहे ना, तर मोठं झाड आहे आपल्याला कट करायला सुद्धा लागतं मग.
यावेळी सौभाग्याचे प्रतीक मानले जाणारे हळद कुंकू लावून वाण देऊन एकमेकींची ओटी भरली. काही महिला आजी, आई, सासू अशा तीन पिढ्यांसह एकत्रित वटपौर्णिमेचे व्रत करताना दिसून आल्या. याप्रसंगी प्रसारमाध्यमाशी बोलताना एका नववधूसह अन्य महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, आमचं सासूसून ग्रुप, आमच्या ह्या ग्रुपमध्ये अनेक नवीन सून आमच्यात सामील झालेली आहे. आता ती एक उखाणा घेऊन आपलं तिला कसं वाटतं आमच्या ग्रुपमध्ये हे ती आता आपण सांगेल.
नमस्कार, माझे नाव मेघा प्रवीण पाटील. मी तर आता एक उखाणा घेते. महादेवच्या देवळात बेल घालते वाकून, प्रवीणरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. लग्नानंतर माझी पहिली वटपौर्णिमा आहे, तर मला सासूसुना ग्रुपमध्ये येऊन फार छान वाटतं.
आमच्या ग्रुपमधल्या ह्या ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यांचं नाव रेणुका मल्लाप्पा कलकामकर. ते आता एक छानसं उखाणा घेतील.
हजाराचा नथ ठेवला केळ्यात, मल्लूरावांचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
माझे नाव गीतांजली गुरुनाथ गोविलकर. माझे लग्न होऊन 30 वर्ष झाले पूर्ण.
कसं वाटतंय तुम्हाला वटपौर्णिमा साजरी करायची?
छान वाटतंय. तिचा सौभाग्य एवढं अखंड राहू दे एवढीच मागणी.
आमच्या सासूसून ग्रुपमधल्या ह्या लक्ष्मी शिवाजी कलकामकर हे आता आपल्याला ही वटपौर्णिमा किती आणि कसं काय ते सांगतील तुम्हाला.
आमच्या लग्नाला होऊन 22 वर्ष झालेले आहेत.
हां, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला वटपौर्णिमाचा चांगलं वाटतंय. इतके वर्ष माझ्या नवऱ्याने पण मला साथ दिले आणि मी पण त्यांना साथ दिलोय. हो जन्मी हाच नवरा आम्हाला भेटू दे म्हणून आम्ही प्रार्थना केली.
गुरुवारी सायंकाळी अचानक सुरू झालेल्या पावसाने शुक्रवारी सकाळी विश्रांती घेतल्याने महिला वर्गातून समाधान व्यक्त होत होते. एकंदरीत पती पत्नीच्या नात्याची वीण घट्ट करणारा वटपौर्णिमेचा सण महिलांनी परंपरा जोपासत उत्साहात साजरा केला.